नमस्कार, मी कविता, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर तुमचा जास्त वेळ घेणार नाही. तर 1 किलो चिकन प्रमाण मी कशा पद्धतीनं करते ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर आवडत असेल तर लाईक करायला पण विसरू नका. मसाला बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. एक कांदा मोठा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो एक घेतलेला आहे मीडियम साईजचं, जिरे 2 चमचे, त्याचबरोबर एक मोठासा नारळ मी फोडलेला आहे, त्याच्यातला एवढा बाजूला काढणार आहे, 1 इंच आलं आणि लसूण इथं मी 4 गड्डे सोलून घेतलेला आहे, ह्यातला निम्मा लसूण घेणार आहे आणि कोथिंबीर आपण घ्यायचं आहे. आता मी सगळं हे बारीक करून घेते. तर कोथिंबीर मी किती घेणार आहे ते पण सांगते. कोथिंबीर मी इतकीच घेणार आहे. तर आता हे सगळं मी बारीक करून घेते. 1 किलो चिकन स्वच्छ धुवून असं मी इथं घेतलेलं आहे. आता कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये 1.5 चमचा इतकं तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. ते पण छान असं गरम होते तोपर्यंत आहे ना मी साईडला मीठ काढून घेते. 1.5 चमचा इतकं मी मीठ काढलेलं आहे, कारण की पुन्हा त्या भरणीला नको हात लागायला त्यासाठी. तर तेल छान गरम झाले, आता त्याच्यामध्ये मी चिकन टाकून घेतलं आणि प्लेट झाकली. जी फोडणी आहे ना तेल वगैरे ते बाहेर नको उडायला जास्त, त्यासाठी एखादं मिनिट ठेवलं आणि पुन्हा बाकीचं सगळं चिकन तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्याला आपण छान असं परतून पण घ्यायचं आहे. तर तुम्ही कशा पद्धतीनं करता ते पण मला सांगत चला, जेणेकरून मी पण तुमच्या पद्धतीनं करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर आता श्रावण लागणार आहे, त्यामुळं मग आता काही लवकर नाहीच आहे खायचं नॉनव्हेज वगैरे. तर छान थोडंसं परतून घेतलं, त्याच्यामध्ये नमक टाकलेलं आहे जे मी घेतलेलं होतं ते. त्याच्यानंतर थोडी हळद टाकून पुन्हा छान असं मिक्स केलं, कारण की नमक टाकल्यामुळे आहे ना चिकनला पाणी सुटत असतं, त्यासाठी. आता ह्याला आहे ना झाकून ठेवायचं आपण आणि अधनंमधनं 2-3 वेळा असं चेक पण करायचं. जोपर्यंत ह्याचं पाणी आटत नाही तोपर्यंत आपल्याला हे अधून प्लेट काढून हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून कुठं लागणार नाही, म्हणजे करपणार नाही असं. आता पुन्हा ह्याच्यावरती मी झाकते आणि अशा पद्धतीनं बघा मी 1 2 3 वेळा असं व्यवस्थित परतून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथं पाहू शकताय पूर्ण पाणी आटलेलं आहे आणि खाली जे आहे ना ते तेलच आहे. आता दुसरी कढई मी गॅसवरती ठेवलेली आहे.
आता त्याच्यामध्ये 2 चमचे होईल इतकं तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. पहिला आपण 1.5 चमचे वापरलं होतं, मग मी आता इथं बरोबर 2 चमचे इतकं वापरलं. त्याच्यामध्ये जिरे टाकले लहान 1 चमचा होईल इतके, ते छान तडतडले की त्याच्यात जो आपण वाटून घेतलेला मसाला आहे, जे मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवलं ना खोबरं वगैरे, ते सगळं मी असं बारीक पेस्ट करून घेतली आणि ते सगळं आपण त्या तेलामध्ये टाकून छान असं ह्याला भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत ह्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला छान असं हे परतून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला एक 5 ते 10 मिनिट द्यावेच लागतात. तर तितके दिले, छान भाजला. त्याच्यानंतर काश्मीरी लाल तिखट टाकलेलं आहे. आणि बघा हा चमचा आहे ना माझा, मी इतकं भरून कोल्हापुरी चटणी म्हणजे कांदा लसूण चटणी इतकी मी घेतलेली आहे, जेणेकरून आहे ना ती थोडी झणझणीत व्हावी ह्यासाठी. मग माझं तो एक अंदाजच ठरलेला आहे, जास्त करायची असली की हा चमचा इतका चटणी बास होते. तर चिकनची पुडी मसाल्याची आणलेली होती ती टाकलेली आहे. पहिल्यांदाच ह्यावेळी मी चिकनची पुडी टाकून chicken करत आहे, नाहीतर मी माझा घरगुती मसालाच टाकते. तर 2 पुड्या आणल्या होत्या, त्यातली 1.5 टाकली आणि छान असं ते पण परतून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं आणि हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. ह्याच्यावरती मी झाकण पण ठेवणार आहे, जेणेकरून ह्याला आहे ना कट खूप छान येतो. तर इथं तुम्ही पाहू शकताय सुंदर असं हे आपला मसाला भाजलेला आहे, अजिबात जळला नाही, काय नाही, व्यवस्थित असं झालेलं आहे. जे आपण chicken शिजवून घेतलेलं होतं ना ते आता ह्याच्यामध्ये टाकायचं. तर तुम्हाला वाटेल आता इथं मी सुकं पण करणार आहे का, तर नाही, तुम्हाला जर आधी दिसलेच आहे की आपण ह्याचं रस्सा भाजी केलेली आहे, पण जास्त पातळ असा रस्सा मी केलेला नाही आहे. आता छान असं हे भाजून घ्यायचं ह्याच्यामध्ये 5 मिनिट. मसाल्यामध्ये सगळीकडे ह्याला कोटिंग लागली पाहिजे, कारण की मला ते पीस आहे ना बाजूला काढायचा आहे. तर त्याला सगळीकडे मसाला लावून घेतला आणि जितकं त्याच्यामध्ये मसाला अजून पाहिजेल आहे, ज्याच्यासाठी काढला आहे ना त्यानं तो नेक पीस इतका खाल्लेलाच नाही, असू दे. पण मला वाटलं की मसाला जास्त असला ना तर खाईल, मसालाच खाल्ला, पण ते काय खाल्लेलं नाही आहे. मग छान असं मी परतून घेतलं. त्याच्यानंतर मी बाजूला ना गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं होतं. आता मी इतकं सगळं तर काही टाकणार नाही आहे, इतकं टाकून घेतलेलं आहे. जसं आपल्याला रस्सा पाहिजे त्याप्रमाणे आपण त्याच्यामध्ये टाकायचं पाणी. कायम गरम पाण्याचा वापर करायचा, जेणेकरून आहे ना chicken छान असं लागतं, पण जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. ज्यांना जास्त पातळ भाज्या नाही खायला आवडत त्यांनी अशा पद्धतीनं केलं तर चालते. झाकून ठेवलं, ह्याला छान आता उकळी पण आलेली आहे, तर तुम्ही पाहू शकताय कट पण छान असा आलेला आहे. छान कोथिंबीर कट करून घेतलेली टाकलेली आहे. आणि अशा पद्धतीनं आजची ही रेसिपी होती chicken रश्श्याची. आता शेवटी मी ह्याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे, जेणेकरून चिकनचा स्वाद आहे ना खूप छान आणि अप्रतिम असा लागतो. तर तुम्ही पण सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि लाईक करा.